अरे वा वा, कुल्फीवाला आला आपल्या गावात. गण्या पाय, कालच म्हणत होता आपण कुल्फीवाला नाही येत, कुल्फीवाला नाही येत, अन पाय आज आला कुल्फीवाला भाऊ.
हो ना, कालच म्हटलं होतं कुल्फीवाला नाही येत, कुल्फीवाला नाही येत. आला ना आज. आज मस्त आता कुल्फी घेऊ आणि मस्त खाऊ.
हो, मी दोन दोन घेईन आणि मस्त खाईन.
चाल ना मग पटकन घरी जाऊ आणि पैसे मागून आणू.
काकाजी, किती वाली कुल्फी आहे?
बाबू कुल्फी काय दहावाली आहे, वीसवाली आहे, पंचवीसवाली आहे, तीसवाली आहे. कितीवाली पाहिजे तुम्हाला?
अं, काकाजी, पाच रुपयावाली नाही आहे का?
अं, नाही ना बाबू, पाचवाली कुल्फी तर नाही आहे, होत्या संपल्या.
बरं ठीक आहे ना काकाजी, आम्ही घरी जातो आणि पैसे घेऊन येतो. आम्हाला येईपर्यंत कुठं जाऊ नका तुम्ही.
नाही बाबू, कुठंच नाही जात मी, गावातच आहे. घरी जा तुम्ही आणि पैसे घेऊन या.
हॅलो, हो आई बोल. हं, काय करून राहिली बाई?
अं, काही नाही आई, कपडे धुतले तर छतवर आली होती वाळू टाकाले, छतवरच आहे मी.
हा काय झाले कपडे वाळू टाकून?
हो झाले ना, झाले. बोल ना.
हं, काही नाही हो, सहज फोन केला, काय चालू आहे बा म्हणून. झालं जेवण खावण?
हा झालं ना, जेवण खावणही झालं ना, कामही झाले. लय वेळचं जेवण झालं.
हा काय, हो करून घेत जाय, वेळेवर जेवण करून घेत जाय, दवाई गोळ्या घेत जाय आणि काळजी घे.
हो काळजी घेणं चालू आहे ना, काळजी तर घेऊनच राहिली आई मी.
हो, बसल्या बसल्या नको राहत जाऊ, थोडेसे कामं गिमं करत राहत जाय आणि संध्याकाळी घुमाले जात जाय आणि व्यायाम करत जाय.
अं, हो आई, व्यायाम गियाम तर करतच राहतो मी. सकाळी घुमाले जातो आणि संध्याकाळी जेवण झाल्यावर थोडेसे घुमाले जातो आणि घरचे कामं करणं तर चालूच आहे, कामाकामातच व्यायाम होऊन जाते ना.
हो ते तर आहे, पण घुमत फिरत राहावं लागते, व्यायाम करावा लागते. हा चांगलं आहे, मग डिलेवरीच्या वेळेस तकलीफ नाही जात, नॉर्मल डिलेवरी होते. नाही तर मग तू रचली रचली राहशील तर मग सीझर होते ना.
नाही एकदम रसली नाही राहत, कामं गिमं सगळेच तर करून राहिली मी.
हो हो. आणि काय करते परी?
परी काय आहे ना, टी व्ही पाहून राहिली, ते कार्टून पाहत राहते, कार्टून लावून दिलं म्हणजे.
अं, बसून राहते एका ठिकाणी?
हो राहते ना, एका ठिकाणी बसून राहते ते, जात गीत कुठं नाही. मग टी व्हीला सोडत नाही ना ते, एक वेळा कार्टून लावून दिलं म्हणजे.
हा
झाले पापडं गिपडं बनवून?
पापड राहिले ना बनवायचे, आतापर्यंत तर हेच चालू होतं बनवणं. चिप्स बनवू दे तर शेवड्या बनवू दे तर वड्या बनवू दे, तेच चालू होतं बा दोन चार दिवसापासून. आता पापड राहिले फक्त, पापड कुरवड्या.
हा काय बनवायचेच आहे नाही?
हो, आणि धापोळे बनवून म्हटलं, ताकवाल्या भाऊची वाट पाहतो तर तोही नाही येत, येईन तर सांगा लागन, ताक नाही भेटत ना गावात, त्याच्यानं थांबली मी.
हा काय, हो गावात ताकही नाही भेटत ना, बाहेर गावावरूनच आणा लागते.
नाही तर काय,
अं, पाहा लागन, नाही तर मी बनवून घेईन ताकातले पापड.
अं, पापड बनवतो एकटीनं होईन काय बनवणं? हा किती शिजवा लागते ताकाचे पापड बनवतो तर तकलीफ जाईन ना तुले, हा एकटीले.
अं, पाहीन नाही, नाही तर एखादी बाई सांगून देईन मी रोजानं.
अव पण राहू दे ना, कायले तामझाम करत बसत. बाई सांगशील तरी कामं निघतेस ना, त्याच्यापेक्षा राहू दे. मी तर बनवूनच राहिली ना, मीच देऊन देईन तुले थोडेसे पापड.
अं, काय देत राहतं नेहमी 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 नेहमी. बनवून घेईन ना मी, नाही तर रोजानं सांगून देईन, नाही तर देऊन देईन मग. अजून मायास मोडल्या किलोनं बनवून देते पापड, त्या बाईले सांगून देईन, नाही तर बनवाले बनवून घेईन दोन दोन किलोचे. आम्हाला सरत नाही लय दिवस.
पाहिजो तशी आ तुझ्या हिशोबानं, पण घरी नको कामं वाढवतो.
नाही नाही, घरी गिरी कामं नाही वाढवत.
अजून तब्येत पाणी सगळं ठीक आहे?
हो, तब्येत आगी ठीक आहे ना. काय म्हणते वहिनी गी?
अं, काय नाही, काय म्हणून आहे ना, गावाले जाईन गण्याले सुट्या लागन तेव्हा.
हा काय राहीन असन मग आठ दहा दिवस.
हो हो राहून येईन ना आठ दहा दिवस, लय दिवस झाले गावाले नाही गेले, तर जाय म्हटलं राहून ये जो. तर आता पंधरा सोळा तारखेला आले सुट्ट्या लागून जाते, मग जाईन म्हणते. मग येईन दे तिकून घुमून फिरून, कुठं मामाच्या गावाले जायचं आहे, आत्याच्या गावाले जायचं आहे, तर येईन म्हणे आई मग घुमून फिरून, लय दिवस झाले म्हणे मी मा मामाच्या गावाले नाही गेली, आत्याच्या गावाले नाही गेली, तर जाऊन येईन म्हणे.
हो, जात नाही ना वहिनी, जाते तर दोन चार दिवस राहते आणि येऊन जाते. तर राहू दे मस्त पंधरा दिवस.
हो जाऊ देईन ना, आता वावराचे कामं धंदे नाही आहे, घरीच आहे मी, तर घरचे कामं काय करून घेतो.
नाही तर काय मग.
आजी.
काय होय रे आजी आजी गमत नाही काय आले काय माहित, आजी आजी काय म्हणता.
आजी पैसे पाहिजे, कुल्फी घेतो मी, कुल्फीवाला भाऊ आला आपल्या गावात, दे लवकर पैसे.
हॅलो, हा बाई बोल.
आजी मी तुझ्या संग बोलून राहिलो ना, पैसे दे ना मले, कुल्फी घेतो ना मी, चालला जाईन ना नाही तर कुल्फीवाला. ऐक ना वा आजी. आजी.
काय म्हणते आई? आजी आजी काय म्हणते?
काय म्हणून हो, पैसे पाहिजे त्याले, कुल्फीवाला आला सन गावात. आता उन्हाळ्याचे हेच धंदे आहे बाई कुल्फीवाल्याले, लेकराले लढवाचे काम आहे त्याले. आता पैसे नाही ना काही नाही, दे आजी पैसे, दे आजी पैसे. काय चांगले राहते काय हो, दहा न वीस रुपयाचे कुल्फी घेऊन येते कसे.
हो, पैसे कमावाचे धंदे त्याचे, चांगले नाही राहत.
नाही तर काय मग, कसे बनवते काय बनवते, खराब पाण्यानं बनवते का चांगल्या पाण्यानं बनवते, कोण जाते पावाले. हा कुल्फी पाहिजे न कुल्फी पाहिजे, बिमार पडायचे धंदे.
दे ना आजी पैसे दे ना, चालला जाईन ना नाही तर कुल्फीवाला, दे ना लवकर.
बरं पाय मग आई त्याले पाय काय म्हणते तो तर.
बरं ठीक आहे मग बाई, लावतो तुले शांततेनं फोन.
बरं ठीक आहे आई, लावजो मग पाय त्याले पहिले.
हा हा बोल, काय झालं?
आजी पैसे पाहिजे, आईस्क्रीम घ्याले, कुल्फी घ्याले.
हा काय आता रोज येईन कुल्फीवाला तर रोजच पैसे मागशील काय तू? पैसे पाहिजे आजी न पैसे पाहिजे आजी. हा काम नको ऐकत जाऊ. सकाळपासून गेला होता तू खेळाले नाही, शाळेतून आला तेव्हापासून गेला होता खेळाले, आता कुल्फीवाला आला म्हणून आला तू घरी, नाही तर खेळत राहिला असता तिकडे दिवसभर. भूक लागते तेव्हा येते तो घरी आणि तसा खेळत राहते दिवसभर.
चाल ना आजी, घेऊन दे ना कुल्फी, दे लवकर पैसे.
बरं ठीक आहे, दहा रुपये देतो मी, इले घेऊन जाय लक्ष्मीले. हा तिले घेऊन देजो पाच रुपयाची एक कुल्फी आणि एक तू घेजो.
नाही नाही आजी, पाच रुपयेवाली कुल्फी नाही आहे, दहावाली आहे. वीस रुपये दे, तिले एक घेऊन देईन, मी एक घेईन.
पाच वाली नाही आहे?
नाही ना आजी, पाचवाली नाही आहे, दहावाली आहे, विचारून आलो मी.
अरे असन तुम्हाला ठगवते ना लेकराले पाहून. चाल बरं मी घेऊन देतो. हा पाच वाली कुल्फी तुम्हाला दहा रुपयाला देते, चाल बरं. चाल बाई लक्ष्मी.
दादा दोन रुपयेवाली कुल्फी आहे काय?
काय काकू, दोन रुपयाचा जमाना राहिलाच काय अजून? आता दोन रुपयाचा जमाना नाही आहे, गेला तो दोन रुपयाचा जमाना. आता दहावाली कुल्फी आहे.
बापा बापा, दहावाली, पाचवाली नाही आहे काय मग? पाय ना असन तर देऊन दे. आ दोन रुपयेवाली, तीन रुपयेवाली.
नाही नाही काकू, दोन रुपयावाली नाही आहे आणि तीन रुपयावाली आहेच नाही, दहापासून सुरुवात आहे. सांगा कितीवाली देऊ? दहावाली आहे, पंधरावाली आहे, वीसवाली आहे.
पैसे नाही आहे ना दादा तेवढे, पाच एक रुपये आहे माझ्याजवळ म्हणून म्हणून राहिली. पेप्सी असन तर पेप्सी देऊन दे ना मग माया नातवाले. आहे काय एक रुपयावाली, दोन रुपयावाली?
नाही नाही काकू, पेप्सी नाही आहे ना, कुल्फी आहे कुल्फी.
राहू दे ना बाबू, दहा रुपये म्हणते, दहा रुपये नाही आहे. हा पाच रुपये आहे तर मस्त दुकानात जाय आणि बिस्किटचा पुडा घे घेऊन ये, मस्त चहा बिस्किट खाजो मग.
मी नाही आजी, मला कुल्फीच पाहिजे, कुल्फी घेऊन पाहिजे, घेऊन दे मला.
अं, काकू एक काम करा, पाच रुपये आहे ना तुमच्याजवळ, पाच रुपये देऊन द्या आणि पाच रुपये उधार ठेवा. उद्या येईन मी तर उद्या देऊन दे जा पाच रुपये.
आता हेच काम करावं काय बापा, उधार उधार किती उधार करा. नाही नाही, उधारी गिधारी चालतच नाही. पाच रुपयाला देत असन तर देऊन द्या, नाही तर मग राहू द्या.
मी नाही आजी, मला कुल्फी घेऊन देतो, घेऊन दे लवकर.
पैसे नाही आहे ना रे, नाही तर घेऊन दिली असती तुले कुल्फी. उधारी उधारी किती क- उधारी करून ठेवू अंगावर. हा पैसे नाही पाहिजे काय देवाले? उद्यापासून जाय बरं तू कामाले, आणि मग कुल्फी आईस्क्रीम काय खावायचं आहे घेत बस जो ना खात बस जो. बरं देऊन दे दादा, देऊन दे कुल्फी, उद्या घेऊन घेजो पाच रुपये.
बरं येतो मग काकू उद्या.
काय येतं म्हणतं दादा, लेकराला लढवायचे कामं करता. उद्या येशील तर इकडे नको येजो काय, मी पैसे आणून देईन तिकडेच.
अं, बरं ठीक आहे ना, आणून दे जा.
हो हो, उद्या इकडे नको येजो बापा माझ्या घराजवळ, बिनफालतू तरात देते लेकरं, पैसे नाही राहत ना काही नाही, हे घेऊन दे न ते घेऊन दे. कुठून आणावं लेकरासाठी पैसे? रोज रोजचे दहा रुपये, रोजचे दहा रुपये, हा एका महिन्यात तीनशे रुपये चालले जाईन कुल्फीतच.
बरं ठीक आहे ना काकू, उद्या इकडे नाही येत मी.
बाई कल्पी, इकडे कुल्फीवाला होता ना?
आत्ताच गेला हो शांताबाई इकडे समोर जाय समोर, आत्ताच गेला.
हा काय, किती वाली कुल्फी आहे?
दहावाली होई ना शांताबाई, दहावाली. त्याले म्हटलं दोन एक रुपयाचे असन तर दे बा, तर नाही म्हणते. अं, काकू म्हणते आता दोन रुपयाचा जमाना राहिला काय म्हणते. गेला म्हणते दोन रुपयाचा जमाना, आता दोन रुपयात काहीच नाही भेटत म्हणते. त्याले म्हटलं पाच रुपयाचे असन तर पाच रुपयाची दे, तर नाही म्हणते.
दहावाली घेऊन दिली मग याले. पैसे नाही होते, त्याले म्हटलं पाच रुपये घे दादा, पाच रुपये उद्या देईन, तर ठीक आहे म्हणते काकू.
हा काय
नाही तर काय मग आजी, मी तुला म्हणतच होतो ना दहावाली कुल्फी आहे, दहावाली कुल्फी आहे, तू ऐकत नाही.
बरं चाल बरं चाल, घेऊन देतो तुला दहावाले.
बिनफालतू लेकराले लढवाचे धंदे होईये.
हो नाही तर काय, एखाद्या दिवशी ठीक आहे, आता रोज रोज म्हणन तर रोज रोज कुठून घेऊन द्या. आजचा दिवस घेऊन देतो याले, मग उद्यापासून घे कोण नाही घेऊन देत.
चाल ना आजी मग पटकन चाल ना, चालला जाईन ना नाही तो कुल्फीवाला.
बापरे कलाबाई कधी आल्या पोरीच्या गावावरून?
कालच आली हो शांती, मी कालच आली संध्याकाळी.
हा काय चांगलं झालं ना आल्या तर. काय कुल्फी घेऊ आले आले काय?
हो, ह्या लेकरांना आणलं ना, आजी कुल्फी पाहिजे ना आजी कुल्फी पाहिजे. ह्या आला होता तर मग एकाले घेऊन द्या लागते तर दुसऱ्याले घेऊनच द्या लागते.
हो ते तर आहे, दोघाले तर घेऊनच द्या लागते.
नाही तर काय मग याले घेऊन देईन तर मग रुपा म्हणून माया पोरीला नाही घेऊन देत, आणि तिले घेऊन देईन तर मंदा म्हणून मग माया पोराला नाही घेऊन देत. त्याच्यानं दोघाले घेऊनच द्या लागते. याले पाच रुपये देईन तर तिले पाच रुपये द्या लागते.
हो हो दादा दे बरं कुल्फी पाच पाच वाली.
मावशी पाचवाली कुल्फी नाही आहे, दहावाली आहे. दहावाली, पंधरावाली, वीसवाली, पंचवीसवाली, तीसवाली.
बापरे पंचवीस वाली तीस वाली एवढ्या महागाची नाही पाहिजे बाबू, दहा वाली दे मग, देऊन दे, चार देऊन दे.
दहावाली आहे म्हणते, नाही पाच रुपयेवाली नाही आहे. अं, पेप्सी गिप्सी आहे का दादा?
नाही नाही मावशी, पेप्सी गिप्सी ठेवतच नाही. दहावाली आहे, दहावाली कुल्फी.
अं, बरं ठीक आहे, इकडे दोन देऊन देतो दोघाले.
बरं बरं ठीक आहे ना, देतो देतो.
लय दिवस झाले तुझ्या पोरीले नाही पाहिलं कलाबाई.
येत नाही ना आता, सगळेले आपापल्या घराचा लोभ लागलाय तर ते याले नाही पाहत. ते मलेच बोलावून घेते, मीच राहून येतो तिच्या घरी, तर त्याच्यानं ते काही येत नाही मग.
हो ना, बोलाव जा मस्त एखाद्या वेळेस घरी आण जा मग तिले.
हो घेऊन येईन ना.
आणखी काय म्हणते हालचाल?
काही नाही बा, सगळं ठीक आहे ना. मले तर म्हणे का जाऊ नको आई म्हणे सध्या, आतापासून कायले जातं म्हणे, आता वावराचे कामधंदे नाही काही नाही, तर राय म्हणे, पावसाळ्यात जाजो म्हणे, मग पावसाळ्यात वावराचे कामधंदे राहते.
हो आता वावरात कामं धंदे नाही आहे ना.
हो तर जाऊ नको म्हणे, मग कामधंदे लागन तेव्हा जाजो म्हणे, मग घरी पाहिजे ना कोणी ना कोणी. आता उन्हाळ्यात काय, आता उन्हाळ्यात घरीच राहणं आहे. मग रुपाई जाते वावरात, सोनीलाही जाते वावरात, तर घरी पाहिजे मग घरचे कामं गिमं करायले.
हो हो थांबल्या काऊन नाही मग, थांबते अजून एक दोन महिने.
नाही, दिवाळीपासून आता तिकडेच आहे ना, होळी तिकडचीच झाली. आणि काय पोरीच्या घरी थांबा, जास्त दिवस थांबणंही चांगलं नाही वाटत. तरी जवई बुवा जाऊ नका म्हणे तुम्ही, तिथंही राहणंच आहे आई म्हणे आणि इथंही राहणंच आहे, तर जाऊ नका म्हणे, इथंच राहा म्हणे आणि लेकराले पाहत जा.
हा काय, हो ते तर आहे, इथे राह नाही यायले पाय नाही या दोघाले, आणि तिथे राह नाही तर तिथे लेकरालेच पाय नाही.
नाही तर काय मग नातवायलेच राखायचं काम आहे आता मले. मग काही कोणतं काम नाही, नाही कोणतं टेन्शन. झाली काय रिंकूची डिलेवरी?
<laughs> नाही नाही, टाईम आहे ना, टाईम आहे. तिकडे पावसाळ्यात येते तिची डिलेवरी, जून जुलै महिन्यात.
हा काय टाईम आहे मग. मी म्हटलं झाली का डिलेवरी.
नाही भावाचीच आहे आता, एकदम पावसाळ्यातच आहे बा. आता काय माहीत काय होते ना काय नाही.
हो काही होले काले चांगलं हो.
हो काय हो, आपल्याला काय चांगलंच आहे, पोरगी राव पोरग राव चांगलंच आहे आपल्याला. चाल मग येतो बाप्पा, नाही तर अजून बबिता म्हणून लई वेळच्या गेली आई, तर अजून आली नाही.
बरं ये मग, मी आता घरी जातो यायला घेऊन.
हो हो, चला रे चला दोघही जण.
तुम्ही चला ना, तुम्ही कायची वाट पाहता, तुम्ही घरी चला आता.
आजी खेळायला जाऊ मी?
नाही नाही, आता काय उन्हीत जातं खेळाले, आईस्क्रीम कुल्फी खाऊन घेणं चांगल्यानं. आ चाल घरी चाल, संध्याकाळी जाजो खेळाले पाच एक वाजता. आता एवढ्या उन्हीत खेळायला नको जाऊ.